स्वामी, हे समद कधी संपणार?
बाळा, ज्या गोष्टी करता तुझा जन्म झालाय, ज्या गोष्टी करता तुझं लग्न झालंय, ती गोष्ट साध्य झाल्यावर
माझी वेळ अजून आलेली नाही.
तुला राक्षसाचा माणूस करायचा आहे. बाळा, तुझी ताकद काय आहे हे तू नको ठरवस, ते आम्ही ठरवू. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, प्रवास लांबचा आहे, खडतर आहे, खूप सोसावं लागणार आहे, पण हार मानायची नाही. सुधारण्याच्या या प्रवासात.